नमस्कार. या व्हिडिओतून आपण एक अविस्मरणीय भेट अनुभवणार आहोत. राजस्थानातील नागौर जिल्ह्यातील गोठमंगलोद येथील प्राचीन आणि जागृत शक्तिपीठ दधिमती माताजी मंदिर. लाडशाखीय वाणी समाजाच्या सोळा कुलस्वामिनीपैकी श्री भवानी माता वेळदे या कुलदेवतेचे आद्यस्थान दधिमती माता गोठमंगलोद. गैलम गोत्रातील शेंडे कुळाची ही कुलस्वामिनी आहे. दधिमती माता हे वैदिक काळातील एक अतिप्राचीन आणि जागृत शक्तिपीठ मानले जाते. असे म्हणतात की या देवीचे मंदिर रामायण आणि महाभारत काळापूर्वीचे आहे, सुमारे पाच हजार वर्षाहून अधिक प्राचीन. दधिमती माता या ऋषी अत्री व अनसुया यांची कन्या असून त्या भगवान परशुराम यांची बहीण असल्याचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये येतो. दैत्य विकटासुराने ब्रह्मदेवाकडून वर मिळवून स्वर्ग आणि पृथ्वीवर उपद्रव माजवला होता. त्याचा संहार करण्यासाठी देवांनी देवी अधिमतीची आराधना केली. माघ शुक्ल अष्टमीच्या दिवशी देवीने दधिसागराचे मंथन करून विकटासुराचा वध केला. हे मंदिर बावन्न शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी सतीदेवीचे शरीर खंडित करत असताना तिचे कपाल या ठिकाणी पडले. त्यामुळे या स्थानाला कपाल सिद्धपीठ म्हणून ओळखले जाते. स्कंद पुराण, भागवत पुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराण यामध्येही या देवीच्या महत्त्वाचे वर्णन आढळते. दधिमती माता ही सप्तशतीत वर्णनेल्या शक्तीच्या स्वरूपात भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी माता मानली जाते. मंदिराच्या परिसरात अनेक पौराणिक वास्तूंचे प्रतिकात्मक अवशेष, कोरीव शिलालेख आणि मूळ नागराज स्थापत्यशैली पाहायला मिळते. स्थानिक राजपूत समाज दधिती मातेला आपली कुलदेवी मानतो. विशेषतः भाटी, राठोड आणि परमार या राजघराण्यांमध्ये या देवीला विशेष स्थान आहे. अनेक भक्त दूरवरून येथे नवस करण्यासाठी येतात आणि मनोकामना पूर्ण झाल्यावर मातेला धन्यवाद देण्यासाठी पुन्हा दर्शन घेऊन कृतज्ञता व्यक्त करत असतात. Solah Kulswamini Rajasthan यात्रा या धार्मिक प्रवासाच्या सातव्या दिवशी आमचा यात्रेकरूंचा समूह सकाळी साडेसातच्या सुमारास दधिमती माताजी मंदिरात दाखल झाला. मंदिराच्या भव्य परिसरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम श्री शिवगजानन मंदिरात दर्शन घेतले. गणपती बाप्पा व भगवान शंकराची पूजा करून आशीर्वाद घेतले. त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन दर्शन व प्रार्थना केली.
भक्तांच्या संकटाचा नाश करणाऱ्या बलवंत हनुमानाचे दर्शन भक्तिभावाने घेतले. मंदिरात पाऊल टाकताच प्रत्येकाला एक अनोखी सकारात्मक ऊर्जा जाणवली. मंत्रोच्चार, आरतीचे सूर आणि धुपाचा सुवास या साऱ्या वातावरणाने प्रत्येकाच्या मनात एक अलौकिक अनुभूती निर्माण केली. त्यानंतर गर्भगृहात दधिमती माताजींचे सागरसंगीत दर्शन झाले. तसेच आरती व पूजा पार पडली. त्या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे आमच्यातील काही भक्तांनी तळी भरून देवीसमोर दीपदान केले. दधिमती माताजींची मूर्ती अत्यंत दिव्य आणि प्रभावशाली आहे. तिचे तेजस्वी रूप, भव्य मुकुट आणि हातातील आयुधे भक्तांना आपोआपच नतमस्तक होण्यास भाग पाडतात. तिच्या चेहऱ्यावर करुणा आणि वात्सल्याचे तेज विलसते. मंदिरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. विशेषतः नवरात्रोत्सवात येथे प्रचंड गर्दी असते. भक्तांचा विश्वास आहे की देवी सर्वांना भक्ती आणि आशीर्वाद देते. या यात्रेच्या निमित्ताने आम्हाला दधिमती माताजींच्या पावनचरणी नतमस्तक होता आले, ही खरोखरच आमच्या जीवनातील अविस्मरणीय अनुभूती ठरली. ती भक्ती, तो भाव, ती सकाळची शांतता, सर्व काही अंतर्मनात कायमचं कोरलं गेलं आहे. जय दधिमती माताजी.